मुलुंड हरिओम नगरमधील परिसरामध्ये दुर्गंधी पसरून तेथील रहिवाशांचे हाल होत असल्या कारणानं समाजसेवक हेमंत पमनानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतःच्या खिशातून त्या परिसरामध्ये ब्लिचिंग पावडरचा शिडकाव करून सफाई केली आहे. बीएमसीच्या अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा सफाई कर्मचारी हरिओम नगरमध्ये सफाई करायला येत नाहीये. आमच्या सोसायटीमध्ये सिनियर सिटीजन राहतात. रस्त्यावर शेवाळ साचल्यामुळे पडण्याची जास्त भीती असते. आम्हाला कोणीच वाली नाही असं सांगत हेमंत पामनानी यांनी महानगरपालिका आणि सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे.
घाणीचं साम्राज्य झालंय, प्रशासन मस्त आहे आणि बीएमसी आपल्याच सुस्तीमध्ये आहे, काय सांगाल?
हा हरिओम नगर प्रभाग आहे आणि मी इकडचा जे 10,000च्या वर लोकवस्ती आहे तर ते मी सेक्रेटरी आहे आणि मी निवडून आलो या कमिटीवर. ओनाफे म्हणून आमची फेडरेशन काम करते. आज तुम्ही बघणार की BMC ही एवढी जगात मोठी महानगरपालिका आहे, पण दुर्दैव आहे की आमचा प्रभाग इथे लोकांनी करोडोचे घर घेतलेत, पण इथला कोण वाली नाही आहे असं झालं आहे दुर्दैवानी. असं आता आम्ही बरेचसे पाठपुरावा पत्रव्यवहार केला आहे. आम्ही BMCला केला आहे, लोकप्रतिनिधींना केला आहे, अधिकाऱ्यांना केला आहे, पण आमचे प्रश्न सुटत नाही आहे अजूनपर्यंत. आणि एक वर्षापासून आम्ही हे पाठपुरावा करतोय. पाऊस येतोय, सर्व दुर्गंध पसरते. पहिले हरिओम नगरमध्ये डम्पिंगचा विषय होता, अजून क्लिनिंग झाली नाही आहे. रात्री पहिलेच आपल्याकडे दुर्गंध पसरते, थोडासा पाऊस पडतो दुर्गंध असते. एवढा सुंदर तलाव आहे आमच्या इथे, तुम्ही बघणार तिथे तलावाचा काहीच म्हणजे कचरापट्टी किती आहे आणि किती घाणीमध्ये आता गणपती समोर आलाय, कसं विसर्जन होणार. आणि दोन्ही बाजूनी आम्ही नो पार्किंगचे पत्र बाहेरून येऊन लोक बसेस इथे वसईमधून येऊन बसेस लावून पार्किंग करून जातात आणि घाणेरडे प्रकार इथे लोकांची सुरक्षेचा विषय झाला आहे. आणि भरपूर काय असे विषय आहेत, बोलायला कमी पडणार. आम्ही आज रस्त्यावरती उतरलोय, थोडासा पुढाकार घेतलाय आम्ही. ते दूर ब्लिचिंग पावडर वगैरे साफसफाई स्वतः करून आम्ही आमचा प्रभाग, माझ्या प्रभाग माझी जबाबदारी आणि आम्ही रहिवासी आहोत म्हणून बाकी काय उद्देश नाही आहे, काय कुठलंही राजकारण नाही आहे. मीडिया आज आली आमच्याकडे, त्यांचा मी धन्यवाद करतो आणि जाहीर निषेध करतो या अधिकाऱ्यांचा आणि लोकप्रतिनिधींचा. एवढाच बोलणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सफाई अजिबात नाहीये. आपण तक्रार केली आहे का? काय झालं?
नमस्कार, मी साहेबराव सुरवाडे, मी हरिओम नगर अपेक्स बॉडी म्हणजे होनापेचा चेअरमन आहे. माझ्यासोबत माझे सेक्रेटरी माननीय हेमंतजी पमनानी साहेब आहेत. तिकडनं आमचे जे आहेत सन्मान्य सदस्य मोहन कुमार मेनन साहेब आहेत. इकडे आमचे भाई तावडेजी आहेत आणि मागे हे किशनलाल आहेत. मॅडम, हरिओम नगरमध्ये 10,000 ते 12,000 लोकवस्ती आहे आणि इथं जवळजवळ 22-26 सोसायटी आहेत. त्या 10,000 12,000 लोकवस्तीमध्ये आज जे इथं आहे इतकी दुर्गंधी पसरलेली आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी टी वार्डचे इथं साफसफाईला येत नाही. पाऊस सुरू झालेला आहे. यावर्षी तर मे पासून पाऊस सुरू झाल्यामुळे जास्तच गंदगी वाढलेली आहे. आता अशा प्रकारे जर जास्तीत जास्त दुर्गंधी आणि गंदगी वाढली तर याच्याने रोगराई होण्याची दाट शक्यता आहे. आमच्या इकडे काही ज्येष्ठ नागरिक आहे, संध्याकाळी वॉकिंगला जातात, काही महिला आहेत, तर त्या सगळ्या असुरक्षित झालेल्या आहे आरोग्याच्या बाबतीत. तरी इथल्या रोग प्रतिनिधींना मी साहेबराव सुरवाडे, हरिओम नगरचा जो चेअरमन आहे आम्ही होनापेचा, मी नम्रपणे विनंती करतो की खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, त्यांनी इथल्या असिस्टंट म्युन्सिपल कमिशनर यांच्याशी बोलून आणि ताबडतोब इकडे आमच्या ह्या ज्या हरिओम नगरमध्ये जे दुर्गंधी पसरली आहे त्यावर त्यांनी उपाय काढावा, तोडगा काढावा. आता गणपती बाप्पा येत आहेत, इथं आमच्याकडे भोईर तलाव आहे, तिथेही फार घाण आहे, तिथं गणपती विसर्जन होते, कशा प्रकारे करतील लोक? इथं लहान मुलं आहेत, शाळेतली मुलं आहेत, त्या बाजूला जातात तळ्याकडे, तर तेही भोईर तळ स्वच्छ होणं आवश्यक आहे. मी नम्रपणे सर्व आमचे प्रतिनिधी आहेत त्यांना विनंती करतो की आमच्या हरिओम वासियांकडे लक्ष द्या आणि आमची ज्या अडीअडचणी आहेत त्यांना लवकरात लवकर आपण लक्ष देऊन आमच्या अडीअडचणी दूर कराव्या. धन्यवाद. आपण इथं आलात.
सर, बीएमसीचा निष्काळजीपणा वाटत नाही का?
हो हो, आहे ना, बीएमसीचा निष्काळजीपणा आहे आणि आम्ही पुन्हा बीएमसीच्या ज्या आता नवीन आलेले आहे असिस्टंट म्युन्सिपल कमिशनर मॅडम त्यांना निवेदन देऊन हे आम्ही सगळं त्यांना कथन करणार आहे. यापूर्वीचे बीएमसीचे असिस्टंट कमिशनर होते, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो, त्यांनी हो म्हटलं आणि त्यांची बदली झाली, ती कांदिवलीला गेले. आता नवीन मॅडम आले, आता पुन्हा आणखी नवीन अध्याय आम्ही सुरू करू, त्यांच्याकडे पत्र देऊ. आता कधी इकडे येतात आणि इकडे कधी लक्ष देतात ते बघूया नंतर. धन्यवाद. आपण पत्रकार सगळे इकडे आले, तुमच्या चॅनलने आमच्या अडचणींना वाचा फोडली, त्याबद्दल मी साहेबराव सुरवाडेंना, माझे सेक्रेटरी हेमंत तोमनानी साहेब आणि मोहन.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mulund.